नमस्कार मंडळी, इझी रेसिपीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत तर्रीदार अशी कोल्हापुरी मिसळ. बघता क्षणीच भूक चाळवणारी अशी ही मिसळ आपण खूप इझी पद्धतीने बनवणार आहोत. चला तर यासाठी लागणारे सामान बघूयात. मिसळीसाठी इथं मी अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, जिरे 2 चमचे, धने जिरे पावडर 2 चमचे, लवंग दालचीन आणि एक तेजपत्त्याचं पान, 2 कांदे उभे पातळ चिरून, कढीपत्ता, कोल्हापुरी लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ, हळद, त्याचबरोबर मोड आलेली अशी मटकी 3 वाट्या घेतलेली आहे. ही बघा स्वच्छ कोरडी अशी आहे, नीट साफ करून घेतलेली आहे. त्याचबरोबर 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट आणि पांढरे तीळ 2 चमचे घेतलेले आहेत. सर्व करण्यासाठी बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिसळीसाठी मिसळ फरसाण आणि पाव. कोल्हापुरी मिसळसाठी लादी पाव ऐवजी हा चौकोनी ब्रेड वापरतात. प्रथम एका कढईमध्ये आपण सुकं खोबरं चांगलं लाल रंगावर भाजून घेऊ. मंद गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं. खोबरं भाजत आलेलं आहे, छान खरपूस खोबरं भाजलेलं आहे हे बघा. आता आपण एका डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. नंतर याच्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ भाजून घेऊ. तीळसुद्धा चटचट आवाज होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हा मसाला आधी भाजून घेतल्यामुळं नंतर तेलामध्ये खूप भाजण्याची गरज भासत नाही. तीळ भाजून झालेले डिशमध्ये काढू. याच्यामध्येच 1 चमचा तेल घालून 2 कांदे उभे बारीक पातळ चिरून घेतलेले आपण भाजून घेऊ. कांदा देखील चांगला तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे.
कांदा भाजत आला की आता याच्यामध्ये तेजपान, लवंग, दालचिनी याच्यामध्येच थोडंसं गरम करून घेऊ. कांदा आपला चांगला भाजलेला आहे. सर्व जिन्नस थंड करायला ठेवू. आणि आता मिसळीसाठी लागणारं पाणी आणि उसळ बनवण्यासाठी देखील जे पाणी लागतं ते आपण इकडं गरम करायला ठेवू. गरम पाणी घातले असता त्याची टेस्ट खूप सुंदर लागते. याच कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊ आणि मटकीची उसळ करून घेऊ. तेल आपले तापलेलं आहे, याच्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालू. नंतर कढीपत्ता आणि मटकी घालू. मटकीसुद्धा तेलात आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चा वास राहणार नाही. शिवाय ही उसळ बनवताना आपण याच्यात पाणी थोडंसं जास्त ॲड करायचं आहे, कारण मटकी शिजल्यानंतर जो थोडा स्टॉक राहील तो आपल्याला रश्श्यासाठी वापरायचा आहे. त्यामुळे रश्श्याचा वास आणि चव खूप छान येते. मटकी आपली चांगली भाजली आहे. आता याच्यामध्ये आपण हळद आणि चवीपुरतं मीठ घालू. इथं मी पाव चमचा हळद घातली आहे आणि 1 चमचा मीठ. मीठ आपल्याला चवीनुसार कमी जास्त घालायचं आहे. मटकी चांगली भाजली आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. आपल्याला अंदाजानं घालायचं आहे. मटकी शिजायला जेवढं पाणी लागतं त्याच्यापेक्षा थोडं 1-2 वाटी जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला स्टॉक काढता येईल. यावर आता झाकण ठेवून चांगलं शिजवून घेऊ. तोपर्यंत थंड झालेले मसाले आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊ. गॅसवर एक पातेलं ठेवून याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे तेल घालायचं आहे. मी मोठ्या चमच्याने तेल वापरलेलं आहे आणि तेलाचं प्रमाण आपल्या नेहमीच्या भाज्यांपेक्षा थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण आपल्याला मिसळीसाठी तर्री बनवायची आहे.
यामध्ये मोहरी टाकू. मोहरी तडतडली की थोडे जिरे घालू. कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट देखील तेलामध्ये थोडीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे लसणाचा कच्चा वास नाही राहणार. आलं लसूण पेस्ट थोडीशी भाजल्यानंतर आता याच्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला इथं मी 4 चमचे घातलेला आहे. तुम्हाला जसं तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही या मसाला घालू शकता. इथं मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, पाव चमचा हळद. लाल तिखट करपू द्यायचं नाही आहे, याच्यामध्ये लगेच आपण बारीक केलेला मसाला घालू. सर्व मसाले आधी भाजून घेतल्यामुळं तेलामध्ये फारसं भाजण्याची गरज नाही. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ॲड करू. चांगली उकळी आणायची आहे मसाल्यांना या, आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. 2 चमचे धने जिरे पावडर घातलेले मी विसरले होते, ते आपण आत्ता ॲड करू. मसाल्याला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालू. आपल्याला किती लोकांसाठी पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे. इथे मी 4 ते 5 लोकांसाठी पुरेल एवढी बनवती आहे. एक लहान भांडं भरून पाणी उकळून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. कलरसाठी यामध्ये काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घालू. चांगलं हलवून घेऊ आणि ह्याला चांगली उकळी आणायची आहे. पण त्यापूर्वी आपण ह्याच्या मटकीमधला स्टॉक याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, मटकी छान शिजली आणि पळीने असं स्टॉक या रश्श्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यामुळे रश्श्याला वास खूप, मटकीचा असं छान वास येतो आणि मटकी आपण छान भाजून घेतलेली आहे, त्याच्यामुळे खरपूस छान वास येतो. आता याला मध्यम आचेवर चांगली उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर बारीक गॅस करून आपल्याला 10-15 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. हे बघा, उकळी आली आहे आणि तर्री किती छान आली. तर उकळी आल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू.
हे बघा, अशी छान तर्री आलेली आहे आणि वास तर खूप छान येतोय. आणखी 5 मिनटं आपल्याला बारीक गॅसवर अशीच उकळी येऊ द्यायची आहे. चला, आपला रस्सा आणि मटकीची उसळ दोन्ही तयार आहे. आता आपण सर्व करायला घेऊ. मटकीमध्ये वरून थोडीशी कोथिंबीर पेरू. चला, पहिल्यांदा बाउलमध्ये थोडीशी मटकीची उसळ घेऊ. वास खमंग सुटलेला आहे. याच्यावर फरसाण घालू. याच्यावर रस्सा घालू. थोडीशी तर्री देखील ॲड करू. येस, आता याच्यावर कांदा, थोडीशी कोथिंबीर, लिंबाची एक फोड, थोडासा कांदा, आणि मिसळसाठी लागणारा साधा ब्रेड. कोल्हापूरला साधा ब्रेडच मिसळसाठी वापरला जातो. इथे लादीपाव वापरत नाही. आणि झणझणीत अशी तर्री. या पद्धतीने कोल्हापुरी मिसळ तुम्हीही बनवा आणि कशी झाली ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.